आज शिवजयंतीच्या निमित्ताने या कार्यक्रमासाठी मी इथे आलेलो आहे. प्रामुख्याने हिंदू समाज इथे ज्या दबावाखाली आहे, अतिक्रमण लँड जिहादच्या नावाने मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. हिंदू समाजाची लोकसंख्या कशी कमी होईल यासाठी इथले असलेले जिहादी फार मोठ्या पद्धतीने ताकद लावत आहेत. ज्या टिप्या सुलताननी मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंचं धर्मांतर केलं, त्याचा चाटण्याचं काम इथे सभागृहामध्ये त्याचं नाव देऊन केलेलं आहे. म्हणून प्रशासनाला पण इशारा द्यायचा आहे. आणि इथे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला विरोध करणारे काही जिहादी विचाराचे काही नगरसेवक आहेत, त्यांनाही थोडा अंदा इशारा द्यायचा आहे. आणि त्या पद्धतीने इकडे असलेल्या हिंदू समाजाचा ताकद आणि बळ वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आणि शिवरायांनी जो हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्या हिंदवी स्वराज्यामध्ये हिंदूंना कोण वाकड्या नजरेने बघू नये यासाठी आम्ही आज हिंदुत्ववादी संघटना म्हणून इथे आलेलो आहे.
टिपू.